श्री यल्लमादेवी यात्रेनिमित्त बेळंकी नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक. चवीच्या दुनियेतील एक विश्वसनीय नाव हॉटेल न्यू महाराजा. शुद्ध शाकाहारी व मस्त मांसाहारी जेवणासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. फॅमिलीची स्वतंत्र सोय. आमचा पत्ता सलगरे रोड, बेळंकी. संपर्क क्रमांक त्र्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद शून्य नऊ.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कार्यसम्राट सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम व भव्य स्पर्धांचे मिरजमध्ये आयोजन. कार्यसम्राट सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजमध्ये विविध सामाजिक, सांस्कृतिक व क्रीडा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. म्हैसधारक असोसिएशनच्या मान्यतेने अकरा डिसेंबर रोजी धर्मवीर संभाजी महाराज एकता चौक येथे मोटरसायकलसोबत म्हैस पळविण्याच्या अनोख्या स्पर्धेचे आयोजन केले असून प्रथम पारितोषिक अकरा हजार रुपये व चांदीची गदा असे जाहीर केले आहे. बारा डिसेंबर रोजी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जन्मलेल्या पाच नवजात बालकांना सोन्याची नाणी, रुग्णांना फळवाटप, लाडू तुला व वही तुला या उपक्रमांसह सायंकाळी मान्यवरांचा सत्कार व स्नेहभोजनाचे आयोजन कैलासवासी रावी भिडे मुकबधीर शाळेजवळ करण्यात आले आहे. तेरा डिसेंबर हा दिवस महिलांसाठी विशेष असून प्रभाग क्रमांक चार मध्ये होम मिनिस्टर खेळ होणार आहे. यात प्रथम विजेत्यास ई स्कूटर व पैठणी, द्वितीय विजेत्यास फ्रीज व पैठणी, तर तृतीय विजेत्यास बत्तीस इंची एलईडी टीव्ही व पैठणी अशी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. तसेच पंचवीस पैठण्या व शंभरहून अधिक बक्षिसांसह सर्व महिलांसाठी भेटवस्तूंची तरतूद केली आहे. हा कार्यक्रम आळतेकर हॉल, मालगाव वेस येथे साडेपाच वाजता होईल. सहा डिसेंबर रोजी प्रभाग क्रमांक तीन मधील खेळ पैठणी कार्यक्रम उत्साहात पार पडल्याची माहिती आयोजकांनी दिली.
दिनांक बारा डिसेंबर रोजी आपल्या मिरजेतील ज्येष्ठ नेते कार्यसम्राट आदरणीय सुरेशबापू आवटे यांच्या वाढदिवसानिमित्त के रावी भिडे मुकबधीर शाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता भव्य सत्कार समारंभ व स्नेहभोजनाचं आयोजन केले आहे. तरी सर्व मिरजकर आणि आपल्या सर्व नागरिकांना मी आपल्याला विनंती करतो की आपण त्या कार्यक्रमास उपस्थित राहावे. त्याच पद्धतीनं उद्या दिनांक अकरा डिसेंबर रोजी म्हैसधारक असोसिएशनच्या माध्यमातून म्हैस पळवणे स्पर्धा एकता चौक इथे घेतलेला आहे आणि वाढदिवसानिमित्त नुकताच सात डिसेंबरला प्रभाग क्रमांक तीन येथे खेळ पैठणीचा कार्यक्रम पार पडला. त्याच पद्धतीनं तेरा डिसेंबर शनिवार रोजी आळतेकर हॉल येथे प्रभाग क्रमांक चारच्या महिलांसाठी भव्य दिव्य खेळ पैठणी, ज्यामध्ये पहिल्या प्रथम बक्षिसाचं ई बाईक स्कूटर ही ठेवलेले आहे. तर या सगळ्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.